Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता Ahmednagar, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. Ahmednagar जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील टाकळी लोणार येथील तरुण सनी सुडगे याचा घातपात झाल्याचा आरोप करत Republican Party of India Athawale गटाच्या वतीने तालुका अध्यक्ष राजाभाऊ जगताप यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्यात आले आहे.
Ahmednagar जिल्ह्यातील सनी सुडगे, राहणार टाकळी लोणार, तालुका श्रीगोंदा याचा दिनांक सतरा मार्च रोजी संशयास्पद मृत्यू झाला होता. मयत तरुणाचा भाऊ प्रवीण सुडगे यांनी घातपाताचा संशय व्यक्त केला असताना देखील श्रीगोंदा पोलीस स्टेशन या ठिकाणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याऐवजी आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत फिर्यादी प्रवीण सुडगे यांनी पोलीस अधीक्षक Ahmednagar यांना निवेदन देऊन मयत सनी सुडगे यांच्या मृत्यूबाबत घातपाताचा संशय व्यक्त करत उपोषणाचा इशारा दिला होता. त्यामुळे Republican Party of India Athawale गट श्रीगोंदा तालुका अध्यक्ष प्रभाकर जगताप यांच्या नेतृत्वाखाली कुटुंबियांसमवेत पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण सुरू केले असून लवकरात लवकर आरोपीस अटक करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी आरपीआयचे राज्य उपाध्यक्ष विजय वाकचौरे, जिल्हा संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव, उत्तर MAHARASHTRA सचिव अजय साळवे, जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, जिल्हाध्यक्ष संजय भैलुमे, श्रीगोंदा तालुका अध्यक्ष राजाभाऊ जगताप, युवक जिल्हाध्यक्ष अमित काळे, दया गजभिये, नितीन भैलुमे, आकाश साळवे, सदाभाऊ भिंगारदिवे, विनोद भिंगारदिवे, युवराज पाखरे, प्रवीण सुडगे, रत्नमाला सुडगे, विजय सुडगे, संजय सुडगे, चुलते संदीप सुडगे, मारुती सुडगे, सतीश शिंदे, शरद गोरे आदींची उपस्थिती होती.
अ, मी राजू जगताप, आर पी I तालुका अध्यक्ष, श्रीगोंदा. आमच्या इथे आमच्या तालुक्यात सतरा तारखेला टाकळी लोणार येथे सनी सुडगे याचा खून झाला. तर त्या संदर्भात त्याचा भाऊ, त्याच्या घरचे सर्व फिर्याद देण्यासाठी गेले असता पक्षाचे कार्यकर्ते बरोबर होते, पण तेथील पोलिसांनी आरोपीचे म्हणजे त्यांच्या अगोदरच काहीतरी चर्चा झाली होती की त्याचा भाऊ खून झाला म्हणतोय, पोस्टमॉर्टम करायला सरकारी दवाखान्यात गेले, डॉक्टरांनीही संशय व्यक्त केला, त्यांनी बॉडी नगर सिव्हिलला पा सिव्हिल हॉस्पिटलला पाठवली. सर्व खून संशयास्पद असताना पोलिसांनी तीनशे सहाचा गुन्हा दाखल करून घेतला, म्हणजे आत्महत्यात प्रवृत्त. आणि फिर्यादीमध्ये त्या मुलाने म्हणजे मयतच्या भावानी त्या मुलीचंही नाव टाकलंय, तिलाही आरोपी केलं नाही त्यांनी. तसेच यात म्हणजे त्या फोटो वगैरे पाहिले मुलाचे तर पूर्ण म्हणजे तो खूनच आहे. त्या मुलाच्या अंगावर जखमा आहेत, त्याच्या घरी राहायला कोण नव्हतं, सर्व पुण्याला होते. दोन दिवस तो लटकवलेल्या अवस्थेत होता, त्याचा खूनच झालेला आहे. आमचं एवढं म्हणणं आहे की तो खुनाचा दाखल गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात यावी.
ही घटना सतरा तारखेला कळाली असता श्रीगोंदा पोलीस स्टेशनला मी गेलतो, पण तिथे तिथले P I A P I यांनी गुन्हा घेण्यास गुन्हा दाखल करण्यास मनाई केली. तिथले डॉक्टर, ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर यांनी सुद्धा संशय व्यक्त करूनही ते म्हणले पी एम झाल्याच्या नंतरच तुमचा गुन्हा दाखल केला जाईल असं हे पोलिसांनी बी भरपूर टॉर्चर केलं तिथं, त्यांनी गुन्हा दाखल नाही करून घेतला. शेवटी आम्ही एक दिवस बॉडी तिथं ठेवली ग्रामीण रुग्णालयात, पण ठेवल्यानंतर ते दुसऱ्या दिवशी त्यांनी एफ आय आर नोंद केली. पण एफ आय आरमध्ये असं लिहिलं की आत्महत्येला प्रवृत्त केलं आणि त्यावेळेस मी जरा टेन्शनमध्ये असल्यामुळे मला काय ते एवढं समजलं नाही. हा आत्महत्येला प्रवृत्त नसून हा खूनच झालेला आहे. तरीसुद्धा आतापर्यंत आरोपीला अटक झालेली नाही. तर या आरोपीला तात्काळ अटक व्हावी
कोणाचा गुन्हा?
व खुनाचा गुन्हा दाखल करावा.
सनी सड सुडगे, राहणार टाकळी लोणार, तालुका ज- श्रीगोंदा या ठिकाणी एक दलित तरुण तरुणाचा एक संशयास्पद मृत्यू झालेला आहे. तर सदर प्रकार हा खुनाचा प्रकार असून त्या ठिकाणी खुनाचा दाख गुन्हा दाखल झालेला नाही. कार्यकर्त्यांनी, रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सातत्यानं त्या संदर्भात पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करून सुद्धा झाली नाही. म्हणून आज सुडगे प्रकार कुटुंबियाचे सर्व कुटुंब या ठिकाणी रस्त्यावर उपोषणाला बसलेले आहे. पोलीस प्रशासनाने त्वरित त्या संदर्भातली सी I D चौकशी करून सदर सदरी गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यात यावी.
N T V news Marathi, Ahmednagar.